नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी मोठी बातमी म्हणजेच नवीन अपडेट. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, हे काम करा लगेच, नाहीतर दीड हजार रुपये हप्ता बंद, ही शेवटची संधी. तर चला बघूया मित्रांनो. ladki bahin scheme राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा गैरप्रकार उघडकीस आला आहे. या योजनेत तब्बल सव्वीस लाखाहून अधिक अपात्र महिलांनी लाभ घेतलेला स्पष्ट झाले असून त्यामुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुणे जिल्ह्यातच जवळपास अडीच लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आले आहे. मोठ्या फसवणुकीवर का सरकारची कारवाई. या धक्कादायक प्रकारावर नियंत्रण आणण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांची ई के वाय सीद्वारे फेरपडताळणी केली जाणार आहे. लाभार्थ्यांचे पैसे रोखण्यात आले असून यामुळे केवळ खऱ्या लाभार्थ्यांनाच पुढील हप्ते मिळणार आहेत. अजित पवारांची प्रतिक्रिया. पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक अपात्र लाभार्थी समोर आल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना याबाबत विचारणा झाली. यावर त्यांनी थेट उत्तर न देता योजना बंद करू नका असा प्रश्न विचारत नाराजी व्यक्त केली. त्यांच्या या विधानावर मोठी चर्चा रंगली आहे. कोणत्या महिला अपात्र ठरल्या? तर चला बघूया मित्रांनो. चौकशीत काही बाबी विशेष म्हणजे लक्षात आल्या आहेत. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेणे. दुसरी, आयकर भरणाऱ्या महिलांनाही योजनेत घेणे. तिसरे, शासनाच्या इतर योजनांचा लाभ घेताना खरी माहिती न देणे. या कारणामुळे अनेक महिलांना अपात्र घोषित करण्यात आले असून त्यांच्या खात्यातील निधी थांबवण्यात आला आहे. पुढील मार्गदर्शन. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की पात्र महिला योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाहीत, मात्र बोगस लाभार्थीवर कठोर कारवाई केली जाणार आहे. आगामी काळात ही योजना अधिक पारदर्शक व अचूक करण्यासाठी तांत्रिक यंत्रणांचा वापर वाढवला जाणार आहे. सूचना बघून घ्या मित्रांनो. या लेखासाठी ही उपलब्ध अधिकृत अहवाल आधारित असून अंतिम निर्णय आणि मार्गदर्शक तत्त्वे सरकारच्या घोषणेवर बदलू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.